सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी सुनील पोटे. माझ्या कवितेचं नाव आहे कारण मी मुलगीच झाले. जन्माला आले आणि घरी सुतुकच पडले. आई देवा घरी गेली म्हणून मी नकोशी झाले. कारण मी मुलगीच झाले. गल्लीतील सारे मुले मुली खेळायची, मी मात्र धुनी भांडी करायची. कारण मी मुलगीच झाले. शिक्षणाचा खर्च जास्त होता म्हणून शाळेतून काढून घेतले. घरचे काम कोण करेल म्हणून सारेच एकवटले. नाही काम वेळेत केले तर सारे दनादन मारायचे. नाही काम वेळेत केले तर सारे दनादन मारायचे. कारण मी मुलगीच झाले. आता मी मोठी झाले. समाजाच्या पडू लागल्या माझ्यावर वाईट नजरा. गावातील प्रत्येक मुलगा माझ्यासाठी घ्यायला तयार झाला गजरा. घरच्यांच्या लक्षात आला सारा मांजरा. ठरविले त्यांनी एकदाचे हात पिवळे करून आनंद करू साजरा. ठरविले त्यांनी एकदाचे हात पिवळे करून आनंद करू साजरा. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. लग्न झाले, सासरी आले, वाटलं आता मुक्त झाले. सासूने मला मात्र अपशकुनी म्हणून पाहिले. सासूला पाहिजे होता सोन्याचा हुंडा, बापाने दिला तांब्याचा हुंडा. नवरा माझा झाला आता गुंडा, म्हणायचा घेऊन या सोन्याचा हुंडा, नाहीतर रोजच बसेल दंडा, नाहीतर रोजच बसेल दंडा. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. सासरी जाताना सावत्र आईने भरली होती ओटी, तेव्हापासून रोजच झोपते मी उपाशी पोटी. तेव्हापासून रोजच झोपते मी उपाशी पोटी. लहानपणापासून मी नाही कोणासाठी खास, आता मला रोजच होऊ लागला सासूरवास. कारण मी मुलगी झाले. आता आली दिवाळी, सावत्र भावाने नाही कधी दिली मला ओवाळी. भावाकडे आता आहे गाडी बंगला, पण कसली मिळते मला माहेरची साडी, पण कसली मिळते मला माहेरची साडी. सावत्र आईमुळेच मला नाही राहिले माहेर, सावत्र आईमुळेच मला नाही राहिले माहेर. जगावर काय नाराज होऊ, घरच्यांनीच दिला मला घरचा आहेर. जगावर काय नाराज होऊ, घरच्यांनीच दिला मला घरचा आहेर. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. काय असते देवा आम्हा मुलींचे आयुष्य, देवा सांग ना कोणी लिहिले आमचे भविष्य. आम्ही मुलींनी केले जरी आयुष्यभर कष्ट, तरी पुरुषच ठरला नेहमी श्रेष्ठ. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. नवरा माझा बेवडा रोजच लावी बुक्का, मात्र घरी आल्यावर मारी पोटात लाता बुक्क्या. मारून मारून केली त्याने माझी निकामी कूस, सासूने मात्र वाजून आहे म्हणून लावली साऱ्या गावाला फूस. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. सासूला पाहिजे होता नातू, नवऱ्याला वाटले दुसऱ्या लग्नाच्या अक्षदा वाटू. नवऱ्याला वाटले दुसऱ्या लग्नाच्या अक्षदा वाटू. ठरविले त्यांनी लावू हिची विल्हेवाट, पुन्हा चढू चौरंगा पाट. नव्या संसाराचा सजवू नवीन थाट. रोजच मारून मारून त्यांना वाटले आता तरी वाकेल, गेली निघून तर किमान 5 लिटर रॉकेल तरी वाचेल. हे देवा तू तरी देशील का मला साथ, इथे प्रत्येकानेच केला माझा घात. इथे प्रत्येकानेच केला माझा घात. सासूने ओतलं रॉकेल, नवऱ्याने लावली काडी. स्वप्न स्वप्नात राहिले, कसली निघते आता माडीनं गाडी, कसली निघते आता माडीनं गाडी, कसली निघते आता माडीनं गाडी. कारण मी मुलगीच झाले, कारण मी मुलगीच झाले. वाचवा वाचवा सासू चोडू लागली, वाजूंटी म्हणून टीका माझ्यावरच फोडली. आता कसली मिळते मला माहेरची साडी, आता कसली मिळते मला माहेरची साडी, घ्यायला आली मला ॲम्ब्युलन्स गाडी. कारण मी मुलगीच झाले, कारण मी मुलगीच झाले. हे देवा, तू तरी देशील का मला साथ? हे देवा, तू तरी देशील का मला साथ? हे देवा, तू तरी देशील का मला साथ? घेतला मला आता कळलंय, माथी लागणार जळलेला भात. मला आता कळलंय, माथी लागणार जळलेला भात. घेतला मी अखेरचा श्वास, सुटला माझ्या अंगाचा वास. असं हे देवा, होईल ना मी तुझ्यासाठी खास. असा झाला माझ्या जीवनाचा नाश, असा झाला माझ्या जीवनाचा नाश. कारण मी मुलगीच झाले, कारण मी मुलगीच झाले. ही कविता लिहिलेली आहे माझ्या काकांनी, प्रमोद पोटे यांनी. धन्यवाद.